डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठीत अनुवाद आणि समितीच्या कार्यालयातील सर्व कर्मचारी या सर्वांचे आभार. शासकीय मुद्रणालय नागपूरचे व्यवस्थापक मा. केतन कृ. लाड, माजी व्यवस्थापक मा. सुदेश प्रे. मेश्राम, सहाय्यक व्यवस्थापक गणेश एम. बचाटे तसेच मुद्रणालयाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे पुस्तकाची चांगली आणि लवकर छपाई करण्याच्या दृष्टीने विशेष सहकार्य मिळाले, त्याबद्दल त्यांचे आभार मानणे माझे कर्तव्य आहे. प्रस्तुत खंडाचे अनुवाद डॉक्टर विजय कविमंडन आणि आंबेडकरी विचारांचे ज्येष्ठ अभ्यासक आणि प्रस्तुत अनुवादाचे परीक्षक डॉक्टर मधुकर कासारे यांचे विशेष आभार. समितीचे माजी सदस्य सचिव डॉक्टर कृष्णा कांबळे यांनी या खंडाचे प्रकाशन करण्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची भूमिका घेतली होती. त्यांचे आजारामुळे अचानक निधन झाले. त्यांना समितीच्या वतीने आदरांजली अर्पण करतो. समितीचे प्रचंड काम आहे. आणखी काही नवीन खंड प्रकाशित करायचे आहेत. त्या दृष्टीने खूप काम करायचे आहे. समितीचे प्रकाशनाचे कार्य हे ऐतिहासिक आहे, कारण हा विचार आमचा वारसा आजच्या आणि उद्याच्या पिढीला उपलब्ध करून द्यायचा आहे. पर्यवेक्षकांचे मनोगत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीच्या बैठकीत एकोणीसशे शहाण्णवमध्ये खंड सहा याविषयी चर्चा झाली. खंड सहाव्या डॉक्टर बाबासाहेबांच्या आर्थिक लिखाणावर असून जवळपास सातशे पृष्ठांचा आहे. या खंडाच्या मराठी अनुवादावर चर्चा झाली. मी या समितीचा सदस्य असल्याने समितीत झालेल्या चर्चेत भाग घेतला आणि सहाव्या खंडाचा मराठीत अनुवाद करण्याची प्रा. डॉक्टर विजय कविमंडन यांचे नाव समितीला सुचविले. ते समितीने मान्य केले. खंडाचे पर्यवेक्षक सुपरवायझर म्हणून माझी नेमणूक करण्यात आली. आम्ही सतत सतरा महिने अनुवादाच्या प्रक्रियेत सहभागी होतो. डॉक्टर विजय कविमंडन यांनी या खंडाचा अनुवाद केला व मी पर्यवेक्षण केले. हा मराठी अनुवादित खंड एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अंतिम काळात समितीचे तत्कालीन सदस्य सचिव माननीय वसंत मून यांच्याकडे सुपूर्द केला होता. अनेक अडथळे पार करीत हा खंड सुमारे तेवीस ते चोवीस वर्षाच्या कालावधीनंतर प्रकाशित होत आहे, याचे आम्हाला समाधान तसेच आनंदही वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक थोर विचारवंत असून त्यांचे अर्थशास्त्रावरील योगदान फार मौलिक आहे. त्यांचे अर्थशास्त्रावरील लिखाण पारतंत्र्याच्या काळातील आहे. ब्रिटिशांची धोरणे, विशेषतः आर्थिक धोरणे ही भारताला कशी हानिकारक आहेत हे बाबासाहेबांनी आपल्या अर्थशास्त्रावरील प्रबंधात स्पष्टपणे व कणखरपणे मांडले आहे. त्यातून बाबासाहेब हे प्रखर राष्ट्रग्रही असल्याचे स्पष्टपणे दिसते. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.